Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माझ्या मुलीवर अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या, नगरमधील पीडितेच्या कुटुंबाची पालकमंत्र्यांकडे मागणी. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील अंगणवाडी सेविकेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत खून करण्याची घटना घडली होती. या घटनेला 3 महिने होऊनही अद्याप आरोपीस कसलीही शिक्षा झालेली नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते निखिल वारे यांनी व पीडितेच्या कुटुंबियांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेत निवेदन देत आपली कैफियत त्यांच्यासमोर मांडली. कुटुंबियांनी यावेळी म्हटले की आरोपीने ज्या पद्धतीने कृत्य केले आहे ते माणुसकीला काळीमा फासणारे आहे. त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी. उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची नियुक्ती या केसमध्ये करण्यात यावी. लवकरात लवकर सुनावणी घेत आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच पीडितेच्या पतीला शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आल्या. आरोपींना फाशीची शिक्षा होऊन पीडितेच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नसल्याचे यावेळी सामाजिक कार्यकर्ते निखिल वारे यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
माझं नाव भास्कर सोनाजी कोल्हे, मुक्काम पोस्ट दादेगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड राहणार आम्ही. माझी मुलगी चिचोंडी पाटील या ठिकाणी अंगणवाडी सेविका शाळेवर कार्यरत असताना नराधमाने तिला एकटी पाहून अत्याचार करून तिचा खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी सकट नदीत फेकून दिलं होतं त्यांनी. त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळावा. हे लहान लहान दोन मुलं आहेत, त्यांचं संगोपन कसं करायचं? आम्ही आत्ताच पालकमंत्र्यांकडं निवेदन दिलंय आणि फास्टॅगमध्ये आमचं कार्यवाही चालू व्हावा आणि उज्ज्वल निकमसारखा वकील आम्हाला मिळावा ही आमची विनंती आहे.
होता होईल तेवढं कोर्टाने त्याच्यावरती.
आणि होता होईल एवढं आज 3 महिने होऊन गेले तरी अजून त्याच्यावर काहीच कार्यवाही नाही. मग आता आम्हाला पटकन लवकर निर्णय द्यावा, नसेल तर आम्ही उपोषण, मी स्वतः काही उपयोग नाही राहू, त्यासाठी आम्ही उपोषणाला सकट बसू शकतो, अमर उपोषण करू आम्ही.
मी जयश्री चंद्रकांत किरोळकर, उमाताई महेश पवार यांची मी नणंद आहे. आम्हाला का इतका प्रयत्न करूनही आजपर्यंत 3 महिने झालेत, आम्हाला कसलाही न्याय मिळाला नाही. ही संघटना अंगणवाडी ही कुणीही आम्हाला मदत करू नाही राहिली आणि आम्हाला शक्यतो तुम्ही जितका लवकर होईल तितक्या फास्ट कोर्टमध्ये आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती आहे.
पवारची सासू आहे, महेश पवारची आई. हे दोन बाळ आहेत माझे, यांच्यासाठी मला न्याय पाहिजे. जसे माझ्या सुनाचे हाल केले तसे त्या नराधमाचे लगेच केले पाहिजे. सरकारने आजपर्यंत 3 महिन्यात काही सुद्धा केलेलं नाही. त्याला काहीतरी शिक्षा द्यायला पाहिजे लगेच, ह्या लेकरांचा विचार करून. एवढंच म्हणणं आहे माझं. आणि माझ्या मुलाला याच्यात सरकारी नोकरीमध्ये परमनंट करा, एवढीच इच्छा आहे माझी.
मी अर्चना दीपक चौधरी, ग्रामपंचायत सदस्य सध्या, आणि ती माझी मैत्रीण होती. त्या दिवशी आम्ही अंगणवाडी सकाळपासून त्यांचे घरचे खूप बघत होते. शेवटी आम्ही जाऊन तिथं अंगणवाडी पाहिली, अंगणवाडीचे ब्लॉक तोडलं, सगळं सविस्तर आम्ही ते सगळं प्रकार पाहिले. मी स्वतः होते तिथं प्रकार पाहताना, नाही मी स्वतः होते. पण ते काय 3 महिने होऊन गेले त्या टायमाला. त्याच्यानंतर आचारसंहिता लागली. आज पालकमंत्री साहेबांनी या दोन्ही पोरांचे पालकत्व स्वीकार करून घेतलेले आहे. पण आमची एवढीच इच्छा आहे की त्या माणसाला तुम्ही त्या स्वतःहून कबुली करून घेतलेली आहे. तुम्ही असं असं त्या बाईवर अत्याचार करून तिला मारून ठेवलं, तिला मारलेलं आहे. मग तुम्ही आतापर्यंत शासनाने आतापर्यंत का गप्प बसावं? मग त्याला लगेच फाशी शिक्षा व्हावं हीच आमची इच्छा आहे. आणि दोन्ही पोरांसाठी त्यांचे दोन्ही पोरांचे पालक आपले त्यांचे मालक आहेत ते महिलांचे उमाताई पवारचे महेश पवार आहे, त्यांना सरकारी नोकरीवर परमाने करावं आणि दोन्ही मुलांचे पालकत्व पालकमंत्री साहेबांनी घेतलेली आहे.
जसे तिचे हाल केले तसे त्याचे करा.
आणि जशी तिचे हाल म्हणजे आम्ही पाहिले, तिचे हाल कसे झालेले आहे आणि ती कोणती अवस्थामध्ये आम्हाला सापडलेली आहे, आम्हाला आमचं माहिती आहे.
हा.
ते पाहून म्हणजे लोकांना चक्कर आणि ते उलटे व्हायला लागली होती. आम्ही स्वतः होत्या टायमाला. पण आता 3 महिने होऊन गेलेले आहे. पालकमंत्री साहेबांनी पटकन निर्णय घेऊन त्या माणसाला फाशी शिक्षा द्यावी हीच इच्छा आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.